2 दिवस अगदी पटकन निघून गेले आणि जो दिवस मनाला अजिबात नकोसा असतो तो दिवसही आला. विसर्जनाच्या दिवशी मन अगदी उदास होऊन गेलेले असते आणि अगदी तसाच उदास चेहरा गौराईचाही दिसतो. 2 दिवसासाठी माहेरपणाला आलेल्या गौराईचं आपण अगदी उत्साहात स्वागत करतो. या 2 दिवसात त्यांच्यासाठी बनवले गेलेले वेगवेगळे नैवेद्याचे पदार्थ, जल्लोषात म्हटल्या गेलेल्या आरत्या, त्यांच्या निमित्ताने घरात एकत्र जमलेली सगळी माणसं, या सगळ्याने घरातलं वातावरण अगदी प्रसन्न आणि उत्साहात बदलून गेलेलं असतं. आणि आता गौराई गेल्यावर सगळं अगदी रिकामं वाटतंय. छान असा नेहमीप्रमाणे दही भाताचा नैवेद्य दाखवून निरोप घेण्याची वेळ आली. चुकले असेल माझे काही तर क्षमा असावी. जेही दिले आहे त्यासाठी मनापासून आभार मानले आणि सगळं असंच छान टिकून राहू दे अशी विनंती केली. असाच आमच्यावर लक्ष राहू दे आणि पुढच्या वर्षी लवकर ये असं मागणं केलं.